Doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाचा एकतीसावा नामांतर दिन कंधार येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कंधार तालुक्यामध्ये नामांतर लढ्यामध्ये सहभाग घेतलेल्या पॅंथरांचा कंधार येथील बौद्धद्वार बुद्ध विहाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. चला तर पाहूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
Marathwada Vidyapeeth नामविस्तार दिनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी जे काही आम्ही प्रयत्न या नामांतरासाठी केलेले आहेत त्याचा एक अल्पसा मी आढावा आपल्यासमोर सांगणार आहे. प्रथम मी रिपब्लिकन विद्यार्थी सेना तालुका कंधारचा अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. रिपब्लिकन विद्यार्थी तालुका अध्यक्ष असताना ती विद्यार्थी रिपब्लिकन सेना मोडकळीस आली आणि लगेच त्याचं रूप दलित पॅंथरमध्ये बदललं आणि त्यावेळी मी जवळजवळ एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशीपर्यंत दलित पॅंथरचा अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. दलित पॅंथरचा तालुका अध्यक्ष असताना आम्ही कसल्याही प्रकारची तमा बाळगलेली नाही. ज्या ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होत होता त्या त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी जायचं. जिल्हा जिल्ह्यामध्ये आनंदा पवार हे जिल्हा बॉर्डर होते आणि मी तालुका बॉर्डर होतो. आनंदा पवार आणि मी दोघांनी सुरुवातीला दलित पॅंथर करत असताना खूप असा परिश्रम आम्ही घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमच्या दोघांमुळेच काही होणार नाही. आपल्या कंधारमधल्या जवळजवळ सगळ्याच आपल्या बांधवांनी आम्हाला त्यावेळी दलित पॅंथरमध्ये कार्य करत असताना अगदी भरभरून आम्हाला सहकार्य. कंधारमध्ये दलित पॅंथर ही जोमानं आम्ही काम करत गेलो आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आम्हाला या दलित पॅंथरकडून आनंदा पवार आणि मी दोघांनी सुरुवातीला दलित पॅंथर करत असताना खूप असा परिश्रम आम्ही घेतलेला आहे आणि आपल्या कंधारमधल्या जवळजवळ सगळ्याच आपल्या बांधवांनी आम्हाला त्यावेळी दलित पॅंथरमध्ये कार्य करत असताना अगदी भरभरून आम्हाला सहकार्य केलेलं आहे. या नामांतरासाठी सतरा वर्ष लढा द्यावा लागलेला आहे. करायची नाही, आपल्याला एकी करायची आहे. एकीमधूनच, एकीच्या बळातूनच आपण काहीही साध्य करू शकतो, हे सगळ्यात मोठं याचं उदाहरण आहे. आपण करूया. या ठिकाणी मी आपल्याला एक सांगू इच्छितो की नामांतराचा लढा लढा लढताना जोगेंद्र कवाळाच्या नेतृत्वाखाली नागपूरला लाँग मार्च होता. त्या लाँग मार्चमध्ये आम्ही कंधारची टीम निघालो होतो. आम्हाला असं कळालं की ज्या ज्या ठिकाणी ही लाँग मार्चच्या निमित्ताने येणारी दलित पॅंथरची टीम आहे त्या ठि त्या त्या ठिकाणी त्यांना अटक करण्यात येत होती आणि माझ्या अगोदर आनंदा पवार साहेबांना सुद्धा अटक झाली होती आणि आम्ही Nanded च्या रेल्वे स्टेशनवर होतो. त्यावेळी त्या पोलिसांना आमची चाहूल लागली आणि लगेच त्यांनी आम्हाला पकडलं आणि पकडल्यानंतर मात्र आम्ही घोषणा द्यायला सुरुवात केली. आमच्या कंधारहून निघालेली होती आणि त्या टीममध्ये माझ्या माहितीप्रमाणे फक्त आम्ही तिघंजण कंधार तालुक्यामध्ये जिवंत आहोत. ते बालाजी पोचीराम कांबळे म्हणजे आम्ही तिघंजण जिवंत राहतो. आम्हाला दहा दहा दिवसाची जेल झालेली आहे. आम्ही दहा दिवस या नामांतराच्या लढ्यामध्ये Nanded च्या जेलमध्ये जेलमध्ये होतो आणि आनंदा पवार हे ते सुद्धा जेलमध्ये, अर्धापूरच्या जेलमध्ये होते, कारण आम्हाला तिथं जागा भरलेली होती. Maharashtra तल्या सगळ्या जेल फुल भरलेल्या होत्या आणि हे सगळं जे आम्ही केलं ते आपल्या तरुणांनी.
समाजाच्या वतीने ह्या ठिकाणी सत्कार केला. सकाळीच मला दोन फोन आले होते रामचंद्र गायकवाड आणि सहकाऱ्यांचा. आवर्जून मी होकार देऊन आलो. सर्वांची सेवा केली, यापुढे करत राहील, एवढंच बोलू इच्छितो. jay bhim.
अनुभवातले मी ज्या वेळेला दलित पॅंथरचा तालुका अध्यक्ष झालो त्यावेळेसपासून सामाजिक, धार्मिक आणि राजकीय सर्व क्षेत्रामध्ये सर्व समाजाला घेऊन खूप मोठे सत्याग्रह, आंदोलनं, मोर्चे काढलेले आहेत. त्याचप्रमाणे आताचा आजचा जो तुम्ही आम्ही सत् आमचा सत्कार करता त्याचं एक छोटं उदाहरण सांगतो. ज्या वेळेला गायकवाडनं सांगितलं, पहिली टीम यांची अटक झाली, मग दुसरी आम्ही एक दहा पंधरा मुलांनी Aurangabad ला जाण्याचा निश्चय केला. त्याच्यामध्ये विठ्ठलराव गायकवाड, आज माधवराव पेंटर आहे, सुधाकर कांबळे आहे, कालचा मेलेले आपले शिशिराव वाघमारे हे सुद्धा होते. असे दहा पंधरा जण म्हणून पुन्हा आम्ही Aurangabad ला जाण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना आम्हाला बाबासाहेबांच्या पुतळ्याला Nanded च्या हार घालावं आणि रेल्वे स्टेशनमध्ये जाऊन बसावं ठरवले. जसे आम्ही हार घातला, नारे दिले की आली पोलिसांनी धरलं, आम्हाला अटक केली. आम्ही काही केलं नाही, म्हणलं चल अवघड नाही नाही वजिराबादच्या पोलीस पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला नेऊन एक रात्र ठेवलं, तिथं कोंडून टाकलं, जेवण नाही, पाणी नाही, की काहीच नाही. मग दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर केलं. कोर्ट कोर्टामध्ये आम्हाला मग सहा दिवसाची जेल काढली. मग तिथून आम्हाला मोठ्या जेलमध्ये नेलं. मोठ्या जेलमध्ये मग कैद्यासारखं जेवण आलं आम्हाला त्यावेळेला. मग तिथं एक आपले नामदेव कांबळे विद्यापीठामध्ये त्याला अटक आहे, त्यानं उपोषणाला बसलं. आमच्या लोकांनी आम्ही जेवण बंद केलं. ते क जे आम्हाला जेवायला म्हणजे ते कैद्याचं जेवण आणि आम्ही राजकैदी. तशा काळात त्या जेलमध्ये बी आम्ही आंदोलन चालूच आमचं उपोषण. अशा प्रकारे पाच सहा दिवस काढले आम्ही. या फक्त तुम्हाला नामांतराबद्दलचाच सगळं सांगावं एवढं. आणि सहा दिवसाच्या नंतर आम्हाला सोडलं. अशा प्रकारे आम्ही तर तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि असा आमचा मान सन्मान ठेवा बद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय भीम.
छान.
jay bhim की ताकद को हम इतना बुलंद कर दें कि शमशान में के मुर्दे भी उठकर गर्व से jay bhim बोलते. मला लहानपणापासून सामाजिक कार्याची आवड होती. हर एक याच्यामध्ये मी सहभाग घ्यायचा. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जोगेंद्र कवाडे साहेबांचं लाँग मार्च निघालं, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही कंधारचे बाबूराव कांबळे, सुधाकर कांबळे, माधव कांबळे, मी असे आम्ही तेरा जण होतो. तेरा जण. आम्हाला जेव्हा Nanded च्या स्टेशनमध्ये अटक केली आणि कोर्टामध्ये नेलं तेव्हा साळवे साहेब होते, जे सर्व कांबळे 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 आणि एक गायकवाड रामचंद्र. साळवे साहेबांनी म्हणले का तुम्ही सगळे एका घरातले आहात का? हो साहेब, आम्ही एका घरातले आहोत. मग आम्हाला अकरा दिवसाचे मग अकरा दिवसाच्या बाद आम्हाला तंबी देऊन सोडले.
अकरा.
असं.